Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला ही मस्तपैकी सूरमई फ्राय करून दाखवणार आहे. यासाठी मी इथं वाटण करून घेतलेलं आहे लसूण, कोथिंबीर आणि कोकम आगळ छान बारीक वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ आणि कोकम आगळ असं मी घातलेलं आहे आणि हे दोन्ही मसाले आपण आता एकत्र करून घेणार आहोत आणि हा मसाला आपण मच्छीला लावून घेणार आहोत. आज मला नेमकी मच्छीची ऑर्डर आली आणि अशी छान मस्त मोठी सुरमई मिळालेली आहे आणि फ्रेश आहे. तुमच्याकडे जी मच्छी अवेलेबल असेल त्या पद्धतीने कुठल्याही मच्छीला तुम्ही हा मसाला लावू शकता आणि मस्त छान टेस्टी अशी fish fry करू शकता. सर्व मी तुकड्यांना अशा पद्धतीने हा मसाला लावून घेते आणि साधारण अर्धा ते पाऊण तास आपण हे असंच मॅरिनेशन करत ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण हे फ्राय करून घेणार आहोत. अतिशय सुंदर मस्त टेस्टी आणि कुरकुरीत अशी मच्छी फ्राय होते. ही मच्छी मी अशीच आता अर्धा ते पाऊण तास ठेवणार आहे. अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि मच्छी छान मॅरिनेट झालेली आहे. आता आपण फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करताना आपण जरा अशा पद्धतीने करणार आहोत की दरवेळी आपण फ्राय करताना रवा किंवा जे काही घेतो पीठ, तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये आपण मच्छी घोळवतो. तसं न करता वरून असा रवा भुरभुरायचा, ज्यामुळे हा रवा व्यवस्थित सर्व मच्छीला छान लागतो आणि मच्छी कुरकुरीत होते आणि मसाला निघत नाही. जेव्हा आपण ही मच्छी त्या मसाल्यामध्ये किंवा रव्यामध्ये आपण पूर्णपणे घोळवतो तेव्हा खूप मसाला, खूप रवा त्याला चिकटतो आणि मग त्याच्यामुळे होतं काय की तो रवा जो पापुद्र्यासारखा असा बाजूला होतो मच्छीपासून आणि त्याच्यामुळे त्याची टेस्ट या मच्छीला लागत नाही आणि कुरकुरीतपणा राहत नाही. म्हणून तो अशा पद्धतीने लावून घ्यायचा आणि मग ती फ्राय करायची. रवा लावून झालेला आहे, तेलही गरम झालेलं आहे. तेल मी मस्त गरम करून घेतलेलं आहे आणि आता मच्छी यावर टाकले आणि साधारण गॅस मध्यम केलेला आहे आणि त्याच्यावरती आपण ही छान दोन्ही बाजूनी कुरकुरीत करून घेणार आहोत. एका बाजूने पलटून झालेली आहे आणि आता दुसऱ्या बाजूने होते. अतिशय मस्त टेस्ट येते. लसूण, कोथिंबीर आणि कोकम आगळची जी काही टेस्ट याच्यामध्ये मुरते त्याच्यामुळे खूपच ही मच्छी टेस्टी होते.
याच्यामध्ये मी लसूण आणि कोथिंबीरीचं वगैरे जे प्रमाण घेतलेलं आहे ते साधारण 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 वाटी कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये साधारण 3 ते 4 चमचे कोकम आगळ घातलेलं आहे, ज्याच्यामुळे ते वाटलं जाईल आणि छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि तिखट आपल्या अंदाजाप्रमाणे जेवढं लागेल तेवढं तिखट, हळद आणि मीठ वापरलेलं आहे. आणि त्याच्यातही मी कोकम आगळ घालून ते भिजवलेलं होतं आणि मग ते दोन्ही मसाले एकत्र केले होते. तर मंडळी नक्की करून बघा अशा पद्धतीने तुम्ही सूरमई फ्राय किंवा कुठल्याही प्रकारची मच्छी. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.